नमस्कार शेतकरी मंडळी, मी गोपीचंद कोळी आपलं स्वागत करतो. आजपर्यंत एवढं भयानक पाऊस कधीही झाला नव्हता आणि यावर्षी तर खरीप पिकामधील एक पण पीक शेतकऱ्यांना व्यवस्थित घेता आलेलं नाही आणि या खरीप पिकामध्ये राहिला तो फक्त ऊस एवढाच, इतर सर्व पिकांचा काही राहिलेलं नाही. आणि काल रात्री अशा पद्धतीने पाऊस झाला की सोलापूर जिल्ह्यामध्ये आजपर्यंत असं कधीच झालेलं नव्हतं. एका रात्रीच शेतामधले जे काही ओढे नाले वगैरे आहेत, एकाच एका शेतकऱ्याचा बांध एका शेतकऱ्याला झालेला आहे. आणि तुम्हाला माझ्या शेतामधला दृश्य दाखवतो. आणि या वर्षीचा हा पाऊस जो आहे असं कधीच पाहिलं नव्हतं की एका रात्री असं पद्धतीने शेतामध्ये बॅकवॉटर तयार होईल आणि ऊसामध्ये वगैरे असं अशा पद्धतीने पाणी राहिलं नव्हतं. असं येण्यासाठी मिनिमम दोन दोन दिवस पाऊस आल्यानंतरनं असं दृश्य शेतामध्ये निर्माण होत होतं, पण यावर्षी फक्त एका रात्री अशा पद्धतीने दृश्य निर्माण झालेलं आहे. या प्लॉटचं दृश्य आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, त्यामध्ये सर्व स्थिती तुम्हाला दाखवतो. भीमा नदीकाठी क्षारपड जमिनीचं प्रमाण अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येक वर्षी वाढत आहे आणि आमच्याकडं माझ्या पण शेतामध्ये थोडं क्षारपडचं प्रमाण जास्त असल्यामुळे आपण असं कालवा काढलेला आहे. आणि यामध्ये पाहू शकता तुम्ही पावसाचा ओव्हरफुल झालेलं पाणी या लाळव्याच्या माध्यमातून ही भरपूर तुडूंब भरून वाहत आहे. आता पहाटेपेक्षा आता प्रमाण कमी आहे शेतकरी मित्रांनो, पण पहाटे तरी अक्षरशः जणू काही पूरच आलं आहे की असं दिसत होतं दृश्य. अशा पद्धतीने ऊसात पाणी एक्स्ट्रा झालेलं अशा पद्धतीने दुसऱ्या प्लॉटमध्ये जात आहे, अशी स्थितीने आहे सध्या इकडं. आता तुमच्याकडं कशा पद्धतीने पाऊस झाला आहे हे कमेंट करायला विसरू नका आणि ठिकाण सांगा. आणि यावर्षीचा जो जो मान्सून आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये खूप भयानक परिस्थिती निर्माण केलेला आहे. यावर्षीच्या या अतिवृष्टीमुळे शेताचा हाल बघा शेतकरी मित्रांनो. ॲक्च्युली या ठिकाणी उडीद पीक झाल्यानंतरनं ह्याला नांगरणी वगैरे करणार होतो, पण पावसाने सवडच न दिल्यामुळे अशा पद्धतीने गवत आलेलं आहे. तुम्ही बघा पाणी कसं आहे बघा, हे स्थिती फक्त एका दिवसाची, एका रात्रीमध्ये निर्माण झालेलं आहे. आणि अशा पद्धतीनं यावर्षीच्या आता या ठिकाणी कुठलंही पीक पण घेता येणार नाही, कारण गवतच एवढं मोठं आलं आहे की ह्याला वापसा येईल मिनिमम दोन ते अडीच महिने लागतील. आता एक तर नोव्हेंबरमध्ये डायरेक्ट रब्बी पीक घेता येईल आणि ज्वारी तर पेरताच येणार नाही. तुमच्याकडं कशा पद्धतीने परिस्थिती निर्माण झाली हे कमेंट नक्की करा. आमच्या या दक्षिण सोलापूरमध्ये तर अशा पद्धतीने माझे एकट्याचंच शेत नाही, तुम्हाला सगळे शेतं दाखवतो, कुठं बघाल तिथं तुम्हाला फक्त गवतच दिसेल. आणि यावर्षी ज्वारी पेरणं खूप अवघड आहे, कारण हे गवत काढून पेरणी करणे शक्यच नाही. कुसुम योजनेअंतर्गत हे सोलर बसवलं होतं, ह्याचं फाउंडेशन व्यवस्थित केल्यामुळं आजही डोलावात उभा आहे. आणि या सोलरचं या पावसाळ्यामध्ये खूप आम्हाला मदत होतं आहे, कारण नदीकडची सर्व मोटर पंप बंद असल्यामुळं या सोलरच्या माध्यमातूनही आपल्याला किमान जनावरांना आणि पिण्यायोग्य पाणी तरी आपल्याला उपसा करता येतो आहे. आणि कुसुम योजनेअंतर्गत हे जे सोलर मला भेटलं आहे याचा खूप उपयोग मला पावसाळ्यामध्ये होतो आहे शेतकरी मित्रांनो. आणि असल्या ढगाळ वातावरणामध्येही व्यवस्थित हा सोलर काम करतोय आता माझ्या शेतामध्ये. हा आमच्या घराकडे जाण्याचा मुख्य रस्ता आहे. या रस्त्यावर कधीही पूर आल्यावरच पाणी येत होतं, पण यावर्षी असं झालं आहे की आता कमी झालं आहे, म्हणजे पहाटे वगैरे खूप पाणी होतं या ठिकाणी. यावर्षी पावसामुळे या हा रस्ता वरून पाणी ओलांडून जात आहे या रस्त्यावरनं, म्हणजे विचार करा पाऊस किती भयानक झाला असेल. आणि हे तरी अति पाण्यामुळे हे चारपट प प्रमाण निर्माण झालेलं आहे.
आणि या मुख्य रस्त्यापासून असं दृश्य आहे आमच्या घराकडे जायचं, घराकडे जाण्याचा रस्ता असा आहे. या पावसाळ्यामध्ये अशा प्रकारे आपल्या शेतातील दृश्य आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे कशा पद्धतीने पाऊस झाला हे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. हा व्हिडिओ कसा वाटला हे पण कमेंट करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर इतर मित्रांना शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.